नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण रशियातील येनिसेई या नदीविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. येनिसेई नदी ही रशिया देशातील एक अत्यंत महत्त्वाची आणि लांब नदी आहे. ही नदी सायबेरिया या थंड आणि विस्तीर्ण भागातून वाहते. याचे महत्त्व केवळ रशियापुरते मर्यादित नसून ही नदी जगातील लांबच्या नद्यांपैकी एक मानली जाते. या नदीचा प्रवाह उत्तर दिशेकडे असून ती शेवटी आर्क्टिक महासागरात मिसळते. येनिसेई नदीचा उगम मंगोलियाच्या पश्चिम भागात म्हणजे मंगोलियन अंतलाई पर्वतरांगांमध्ये होतो. या ठिकाणी ती छोटी येनिसेई आणि मोठी येनिसेई अशा दोन प्रवाहातून उगम पावते आणि पुढे सायबेरियात एकत्र येते. यानंतरचा मिळून तयार झालेला प्रवाह म्हणजे मुख्य येनिसेई नदी. येनिसेई नदीची एकूण लांबी सुमारे पाच हजार पाचशे एकोणचाळीस किलोमीटर आहे. तिच्या संपूर्ण प्रवाहामध्ये ती अनेक पर्वत, मैदानं आणि जंगलातून वाहते. तिच्या जलवाहिनीतून प्रचंड प्रमाणात पाणी आर्क्टिक महासागरात मिळते आणि त्यामुळे ती रशियातील सर्वात मोठ्या जलवाहिन्यांपैकी एक आहे. येनिसेई नदीमध्ये अनेक उपनद्या मिसळतात. यामध्ये अंगारा, तुंगुस्का, तुबा आणि इतर छोट्या मोठ्या नद्यांचा समावेश होतो. अंगारा नदी ही बैकाल सरोवरातून उगम पावणारी एकमेव नदी आहे आणि ती येनिसेईची सर्वात मोठी उपनदी आहे. येनिसेई नदी रशियाच्या अंतर्गत जलवाहतुकीसाठी खूप महत्त्वाची आहे. विशेषतः सायबेरियातील लाकूड, कोळसा, खनिज इत्यादी मालांची वाहतूक याच नदीमार्गे केले जाते. याशिवाय नदीवर बांधण्यात आलेली क्रास्नोयार्स्क जलविद्युत प्रकल्प हा रशियातील मोठा पाणबांध असून वीज निर्मितीचा मोठा स्रोत आहे. येनिसेई नदीच्या परिसरात घनदाट जंगल, हिमवृष्टीग्रस्त भाग व बर्फाच्छादित पर्वतरांगा आढळतात. येथे हिमालयी हरिण, रेनडियर, शिकारी पक्षी आणि विविध जलचर प्राणी आढळतात. तसेच ही नदी सायबेरियन वाघ, भेकर व मत्स्य प्रजातींना आश्रय देते. हिवाळ्यात नदी गोठून जाते तर उन्हाळ्यात मोठ्या जलप्रवाहासह वाहते. औद्योगिकीकरणामुळे आणि खाणकामामुळे येनिसेई नदीला प्रदूषणाचा धोका वाढला आहे. रासायनिक कचरा, अणुऊर्जा प्रकल्पातील अपशिष्ट आणि जंगलतोड यामुळे नदीची स्वच्छता आणि जैवविविधता धोक्यात आली आहे. यामुळे रशियन सरकार व पर्यावरण संस्था या नदीचे संरक्षण करण्याचे प्रयत्न करत आहेत. येनिसेई नदी ही फक्त रशियाचीच नव्हे तर संपूर्ण युरेशियन खंडाची एक महत्त्वाची जीवनरेखा आहे. तिचा नैसर्गिक, आर्थिक आणि सांस्कृतिक वारसा मोठा आहे. पर्यावरण स्नेही धोरणाद्वारे या महान नदीचे जतन करणे आपली सर्वांची जबाबदारी आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.